ताजी बातमी येते. बातमी आहे कोल्हापूरमधली. कोल्हापूरमध्ये किरकोळ वादातून तिसऱ्या मजल्यावरून ढकलून एका युवकाची हत्या करण्यात आली आहे. वारे वसाहत इथं राहणाऱ्या अमित दावणे याची ही हत्या करण्यात आली आहे. गजानन महाराज नगर परिसरामध्ये ही घटना घडली आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात या संदर्भात आता गुन्हा सुद्धा दाखल आहे. संदर्भात अधिक या संदर्भातला पोलीस सुद्धा अधिक तपास करतायत. हा, या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात आपले रिपोर्टर सतेज औंधकर यांच्याकडून. सतेज, कोल्हापूरमध्ये किरकोळ वादातून तिसऱ्या मजल्यावरून ढकलून एका युवकाची हत्या करण्यात आली आहे. नेमकी काय घटना होती ही?
याबाबत लिनन अधिक माहिती अशी आहे की कोल्हापूर शहरातील संभाजीनगर हा परिसर आहे. या परिसरामध्ये गजानन महाराज नगर म्हणून भाग आहे. या भागामध्ये तिसऱ्या मजल्यावरून पडून त्या ठिकाणी जोरदार तिसऱ्या मजल्यावरती जोरदार वादावादी झाली आणि त्यावेळेस जो या प्रकरणातील आरोपी आहे श्रीराम कोगनोळीकर यांनी थेट थेट सागर टिपुगडे आणि त्याच्या मित्राला ढकलून खाली देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये जो जखमी झाला होता अमित, त्याचा अखेर खाली पडल्यानंतर काही वेळातच त्या ठिकाणी उपचार वेळेत मिळाले नसल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. अगदी क्षुल्लक असं कारण होतं की ज्या ठिकाणी सकाळी हा वाद झाला होता आणि संध्याकाळी किरकोळ त्या संदर्भात विचारण्यासाठी घरापाशी आलेल्या या अमितला वरून खाली ढकलून देऊन हा त्याचा खून केलेला आहे. या संदर्भात जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये श्रीराम कोगनोळीकर कोगनोळीकर याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. हा सध्या पोलिसांना मिळून आलेला नाहीये.
नक्कीच या संदर्भातले अधिक अपडेट्स आम्ही तुझ्याकडनं वेळोवेळी घेतच राहणार आहोत.
लीनन.
सध्या धन्यवाद तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.